आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. तालुका जत, खलाटी, मिरवाड, शेळकेवाडी, शिंगणापूर, कुडनूर, डफळापूर, बेळुंकी, बाज, कंटी, डोरली. आमदार गोपीचंद पडळकर साहेब जतच्या आभार दौऱ्यावर आज डफळापूर विभागाचा दौरा करत आहेत. जतच्या जनतेने सन्मानपूर्वक जनतेतून समोरचा दरवाजा मोडून मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल त्यांनी नेहमी इथल्या जनतेबद्दल ऋण व्यक्त केले आहेत. राजकीय अभिनिवेश बाजूला सारत त्यांनी सुरुवातीलाच घोषणा केली होती, इथला दुष्काळ, इथली बेरोजगारी आपला शत्रू आहे, इथला कोणताच नेता आपला विरोधक नाही, तर राजकीय मतभेद असतात. अगदी बोलल्याप्रमाणे पडळकर साहेब जतच्या पाण्यासाठी, त्यांच्या आवर्तनासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. जत तालुक्याच्या जनतेत पेरलेला विश्वास उदंड पीक देऊन गेलाय. आता लवकरच वेगवेगळ्या गटांचा दौरा होईल आणि याच आभार दौऱ्यात लोकांच्या मागण्या, अडचणी समजून घेत सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. पडळकर साहेब जतचे लोकप्रिय आमदार आहेत, त्यांचा झंझावात चालूच राहील. सोबतीला प्रत्येक अडचणीत लढलेले सेनापती हितचिंतक. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.